नमस्कार मित्रांनो, जीवधन किल्ल्याच्या या सातव्या भागात तुमचं मनःपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलो आहोत त्या टप्प्यावर, जिथून किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार अगदी काहीच अंतरावर आहे. पण इथून पुढचा मार्ग खऱ्या अर्थानं साहसाची परीक्षा घेतो. त्यामुळेच इथे थोडा वेळ थांबूया आणि ३६०° सभोवताल पाहूया. वेळ जरी सकाळची ९ ते १० ची असली तरी पक्ष्यांची गोड किलबिल ऐकू येते. डावीकडे खाली नाणेघाटचा डोंगरकडा स्पष्ट दिसतो, उजवीकडे वानरलिंगी सुळका लक्ष वेधून घेतो. तर समोर तीव्र चढ आणि कडेकपाऱ्यांतून जाणारा रस्ता खरंच थक्क करणारा. या रस्त्यावर जितकं उजव्या बाजूने चालाल तितकं चांगलं, कारण डावीकडे बरीच पडझड झालेली आहे. नाणेघाट समुद्रसपाटीपासून सुमारे ७५० मीटर, तर जीवधन किल्ला सुमारे १०५० मीटर उंचीवर वसलेला आहे. इतिहास सांगतो की, जीवधन हा सातवाहन आणि नंतर शिवकालातील एक रणनीतिक किल्ला होता. नाणेघाटाच्या व्यापारमार्गाचं रक्षण करण्यासाठी तो अत्यंत महत्त्वाचा मानला जात असे. कसा जायचं? कल्याण स्टेशनवरून MSRTCची माळशेज घाट, आळेफाटा, जुन्नर दिशेची बस घ्या आणि नाणेघाट फाटा किंवा घाटघर येथे उतरा. स्वतःच्या गाडीनं यायचं असल्यास कल्याण, मुरबाड, माळशेज घाट, घाटघर हा मार्ग सर्वोत्तम आहे. काही ठिकाणी रस्ता अरुंद आणि खडबडीत असल्याने काळजीपूर्वक वाहन चालवा. बेस गावातून पायी किल्ल्यापर्यंत सुमारे 2 ते 3 तासांचा ट्रेक आहे, त्यामुळे सकाळी लवकर निघा आणि आवश्यक पाणी, खाद्य व बूट सोबत ठेवा. चला तर, पुढे भेटूया आठव्या भागात. तोपर्यंत प्लेलिस्टमधले बाकीचे व्हिडिओ.